नमो शेतकरी योजना सातव्या हप्त्याची तारीख. हो, या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता जमा होणार आहे. होय, तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण निधी वितरणाचा जी आर आलेला आहे. या जी आरमध्ये तब्बल एकोणीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनानं मान्यता दिलेली आहे. तब्बल महाराष्ट्र राज्यातील ब्याण्णव लाख शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता म्हणजे दोन हजार रुपयाची रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्याची जी तारीख आहे आता समोर आलेली आहे, ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. तर नमो शेतकरीचा सातवा हप्ता येत्या नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार मंगळवार या दिवशी जमा होणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. याच्यामुळे आता केवळ चार ते पाच दिवस उरलेले आहेत. शेतकऱ्यांची जी प्रतीक्षा होती नमो शेतकरी महासन्मान निधीची ती आता संपलेली आहे. तर येत्या नऊ सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.